गंजगोलाईतील पोलीस बंदोबस्तामध्ये अतिक्रमण चालू आहे, काय सांगाल?
अतिक्रमण बऱ्याच दिवसापासून आहे आणि त्याच्यामुळंच आम्ही वेळोवेळी कारवाई पण करतोय. पुन्हा पुन्हा तीच परिस्थिती निर्माण होते आहे. महानगरपालिका आणि पोलीस प्रशासनाच्या वतीने आज आम्ही संयुक्तरित्या कारवाई केलेली आहे आणि आम्ही असं आवाहन करतोय, सर्व जे गाडेधारक आहेत त्यांना पण करतोय की त्यांनी त्याच्या मर्यादेच्या आतमध्ये राहून जिथं नियमानुसार महानगरपालिकेने जागा दिलेली आहे त्याच्या व्यतिरिक्त जर कोणी गाडा लावत असेल तर याच्या पुढे त्याच्यावरती आणखी कडक कारवाई करण्यात येईल. आणि आजची जी कारवाई आहे ती प्रथमदर्शनी आहे, प्राथमिक आहे. याच्यानंतर मात्र गुन्हे पण दाखल केले जातील त्या लोकांवरती जे अतिक्रमण करत आहेत अशा लोकांना. आणि आम्ही व्यापारी मंडळींना पण विनंती करतोय की त्यांच्या पुढे जे काय अतिक्रमण करणारे लोक आहेत त्याच्याबाबत माहिती द्यावी आणि पोलीस प्रशासनाला सहकार्य करावं. आम्ही सर्व नागरिकांना, सर्व गाडेधारक जे व्यापारी आहेत त्यांना सर्वांना आव्हान करतो की त्यांनी कायद्याचं पालन करावं आणि कायद्याच्या कक्षेत राहून महानगरपालिकेने जिथं जागा अलॉट केलेली आहे आणि जे परवानाधारक आहे अशा लोकांनीच तिथं त्यांनी त्या स्पेसिफिक जागेमध्येच त्यांचा व्यापार करावा. आता नवरात्राचे दिवस आहेत आणि या दिवसामध्ये बरीच गर्दी असते, लॉ अँड ऑर्डरची सिच्युएशन पण तयार होत असते. त्याच्यामुळं सर्व नागरिकांना आणि सर्व व्यापारी मंडळींना आणि गाडेधारकांना माझं आव्हान आहे की त्यांनी त्यांचा गाडा नेमून दिलेल्या जागेत लावावा, तिथं व्यापार करावा, अन्यथा पोलीस प्रशासनाकडून आणि महानगरपालिकेकडून कडक कारवाई करण्यात येईल. आमची एवढीच विनंती आहे सर्वांना.
दुकानासमोर छोटे छोटे टेबल टाकलेले आहेत, त्याला दुकानदारांवर त्यांच्यावर अधिकार
माझ्या पोलीस प्रशासनापर्यंत मी बोलतो, बाकीच्या अतिक्रमणाबद्दल मी बोलणार नाही आहे. पण गोलाईमध्ये जो वाहतुकीचा आणि इथं गर्दी होते, बाकी इतर पण इश्यू आहेत, महिला, लहान मुलं आणि मुली पण इथं बऱ्यापैकी शॉपिंगसाठी येत असतात आणि हा प्रॉब्लेम सततच दररोज होत असतो. त्याच्यामुळं मी याच्याबद्दल बोलतो की इथं जे गाडे लागलेले आहेत गंजगोलाईच्या संपूर्ण गोल रिंगणामध्ये, ते आतमध्ये न लावता घालून दिलेल्या मर्यादेमध्ये त्यांनी करावं आणि इथं गर्दी करू नये किंवा कायद्याचं उल्लंघन करू नये.
क्षेत्रीय अधिकारी आहेत आपल्या या ठिकाणी अतिक्रमण चालू आहे. काय व्यापाऱ्यांना आवाहन करतात?
या भागातील गंजगोलाई भागातील सर्व जे काही अतिक्रमण ज्या लोकांनी केलेलं आहे, या ठिकाणी आमच्या मनपा प्रशासन व पोलीस प्रशासनाच्या वतीनं मी सर्वांना असं सांगू इच्छितो की तात्काळ आपल्या समोरील जे काही अतिक्रमण आहे ते तात्काळ काढून घ्यावं व मनपा प्रशासन व पोलीस प्रशासनाला सहकार्य करायचं आहे. दररोज या ठिकाणी कारवाई केली जाईल. कायदेशीर नियमानुसार, महानगरपालिका अधिनियमानुसार जी काही कारवाई होईल, तसेच माननीय आयुक्त साहेब, उपायुक्त साहेब व अतिरिक्त आयुक्त साहेब यांच्या आदेशानुसार पुढील दररोज या ठिकाणी कारवाई केली जाईल.
काय आवाहन करतात व्यापाऱ्यांना?
तरी परत एक वेळेस मी या भागातील सर्व उद्योजक, गंजगोलातील व्यापारी मंडळींना तसेच आपले जे गाडीधारक आहेत त्यांना देखील मी असं सांगू इच्छितो की या ठिकाणी सणासुदीचे सध्या दिवस आहेत. नागरिकाची, सर्वसामान्य लोकांची या ठिकाणी वर्दळ राहत आहे. तरी वाहनाची कोंडी होऊ नये व आपल्या दुकानाच्या समोरील अतिक्रमणामुळे सर्वसामान्याचं जाण्या येण्यासाठी रस्ता खुला करून द्यावा, या ठिकाणी मी सर्वांना या ठिकाणी उद्योजकांना सांगू इच्छितो. धन्यवाद.